बंधू आणि भगिनींनो, मी आज तुमच्यासाठी एक नवीन सुविचार व विचार घेऊन आलेलो आहे. तो सुविचार व विचार तुमचं जीवन जगण्यासाठी फार उपयोगी पडणार आहे, म्हणून कृपया तो सुविचार व विचार पूर्णतः ऐकावा. आवडल्यास लाईक करावा, शेअर करावा आणि माझ्या Anmol Vicharmanch चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करावा. बंधू आणि भगिनींनो, मी हे कार्य करून या कार्यात माझे व माझ्या कुटुंबाचे नाव करू शकतो. मी हे कार्य करून माझे व माझ्या कुटुंबाचे नाव या कार्यात माझे व माझ्या कुटुंबाचे नाव करू शकतो. बांधवांनो, उदाहरणार्थ मीच आहे माझ्या जीवनात शिल्पकार असे एका ठिकाणी महामानव क्रांती सूर्य बोधिसत्व परमपूज्य तथा तुमचे आमचे सर्वांचे उद्धारक म्हणजेच डॉक्टर आंबेडकर यांनी अनाथ असं असे भरपूर असे कष्ट केले. त्यांनी अठरा अठरा तास अभ्यास केला. तर आप कारण का केला, तर त्यांनी स्वतः नोकरकी न करता अठरा अठरा तास अभ्यास केला आणि भरपूर असं ज्ञान मिळवलं. कारण आपल्या देशातील अठरा पगड जातीचे या सर्वांचे त्यांना हालापिष्टा पाहिल्या आणि त्यांनी असं याच्यासाठी एक ठरवलं की आपण यासाठी काहीतरी करावं, म्हणून ते इंग्लंडला, लंडनला अशा मोठमोठ्या शहरात गेले. भरपूर असा राज्यघटनेचा सर्वांचा अभ्यास केला आणि काही केलं आणि आपल्या देशाच्या सर्वांच्या भल्यासाठी एक संविधान लिहिलं आणि सर्वांना न्याय हक्क अधिकार मिळवून दिला आणि सर्वांचं कल्याण केलं. मला सांगायचं तात्पर्य बंधू आणि भगिनी फक्त एवढंच की ज्या कोणा स्वतःच्या कार्यात व समाजात नाव करत असेल त्यांनी महामानव डॉक्टर आंबेडकर यांच्यासारखं कार्य करा आणि स्वतःची, कुटुंबाची आणि समाजाची प्रगती करा. जसं डॉक्टर आंबेडकरांचं नाव हे आपल्या देशातच नाही तर जगातल्या प्रत्येक देशामध्ये नाव निघते. एवढंच नाही, त्यांचंच नाही तर त्याच्या कुटुंबाचं नाव निघते. तसं तुम्ही सुद्धा करा. एवढ्याच ठिकाणी मला सांगितलं बंधू, माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. असं वाटतं तुमच्या कामाचं नाही, तुमच्या मित्राच्या, मैत्रिणीच्या, नातेवाईकाच्या कोणाचारी काम असेल त्यांना तो शेअर करा आणि त्यांना सुद्धा लाईक आणि सबस्क्राईब करायला सांगा. म्हणजे असे चांगले चांगले व्हिडिओ तुमच्यापर्यंत आले त्यांच्यापर्यंत जातील आणि भविष्यात कुठं ना कुठं माझा व्हिडिओ तुमच्या आणि त्यांनासुद्धा का पडेल. म्हणून तुम्हाला पुन्हा एकदा सर्वांना विनंती करतो की माझ्या Anmol Vicharmanch चॅनलला सबस्क्राईब करून ठेवावं. या ठिकाणी सांगत बंधू, धन्यवाद बंधूंनो पुन्हा ऐकल्याबद्दल.